Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार शरद पवार आणि उद्योगपती गौतम अदानी. हा फोटो आहे IPS Praveen Pawar यांच्या मुलीच्या लग्नातील. हा फोटो नीट पाहिला तर शरद पवार आणि गौतम अदानी हे एका सोफ्यावर बसलेले दिसतात, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे दुसऱ्या खुर्चीवर बसलेले दिसतात. प्रवीण पवार हे IPS आहेत. त्यांनी राज्यातील विविध भागात पोलीस विभागात सेवा बजावली आहे. कधी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त तर कधी पुण्याचे सह आयुक्त म्हणून त्यांनी काम पाहिले. प्रवीण पवार यांची कन्या प्राजक्ता हिचा हिमांशू सोबत विवाह सोहळा पार पडला. या नवदाम्पत्यास शुभेच्छा देण्यासाठी फडणवीस, पवार आणि अदानी सोबत असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे नरेंद्र मोदी आणि भाजपवर गौतम अदानी यांच्यावरून टीका करत असताना इंडिया आघाडीतील प्रमुख पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार हे मात्र वारंवार गौतम अदानी यांच्यासोबत विविध कार्यक्रमात एकत्रित येताना दिसत आहेत. याआधी देखील काही दिवसांपूर्वी शरद पवार आणि गौतम अदानी हे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नातीच्या विवाहापूर्वीच्या लग्न समारंभाच्या कार्यक्रमात एकत्र आल्याचं पाहायला मिळालं होतं. तसेच गौतम अदानी यांनी शरद पवार यांची मुंबईतल्या घरी भेट देखील यापूर्वी घेतली होती, तर कधी बारामतीतल्या कार्यक्रमात एकत्र आल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. एकीकडे काँग्रेसचे नेते आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे अदानीला कशा पद्धतीनं मुंबई आंदण दिली जात आहे यावरून टीका करत असताना दुसरीकडे पवार आणि अदानी ही एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. बाकी या सर्व भेटीवरती तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. Bureau report, Mumbai Tak.